युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित असलेल्या शिर्डी प्रीमियर लीग वर्ष सहावे या प्रीमियर लीगच्या माध्यमातून आज ऑक्शनला सहभागी झालेले सर्व संघ प्रमुख, खरं तर या युवा शिर्डी ग्रामस्थांच्या आमच्या मुलांची संकल्पना आणि आज त्यांच्या संकल्पनेतून सहाव्या वर्षामध्ये ते पदार्पण करत आहे, ही अतिशय अभिमानाची बाब आहे. आणि फार जिद्दीने आणि फार मेहनतीने हे मुलं याचं आयोजन करतात. मी दोन दोघांनाही आमच्या युवा शिर्डी ग्रामस्थांच्या सर्व युवकांना आणि आलेल्या ऑक्शनमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघचालकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या टुर्नामेंटच्या यशासाठी आपल्या सगळ्यांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. ओम साईराम.
शिर्डीतील सामाजिक संघटना म्हणून नावलौकिक असलेल्या युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असतात. त्यात सर्वात जल्लोषाचा उपक्रम म्हणजे शिवजयंती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त युवा शिर्डी ग्रामस्थांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यात जिल्ह्यासह राज्यात नावलौकिक असलेली शिर्डी प्रीमियर लीग स्पर्धा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असते. आज शिर्डीतील हॉटेल सेंट लॉरेन्स येथे युवा शिर्डी ग्रामस्थांच्या माध्यमातून शिर्डी प्रीमियर लीग निमित्त खेळाडूंची बोली लावण्यात आली. यावेळी शिर्डी नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच उद्योजक यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि श्री साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन व आरती करत शुभारंभ करण्यात आला. यावेळी आज दिवंगत शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती असल्यानं त्यांचा देखील प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. विविध शहरांतून आलेल्या संघ मालक यांनी आपल्या आपल्या आवडत्या खेळाडूंची बोली लावत आपला मजबूत संघ या स्पर्धेसाठी तयार केला असून लाखोंची बक्षिसे या स्पर्धेसाठी ठेवली जात असल्यानं राज्यभर हा स्पर्धेची विशेष चर्चा होत असते.
शिर्डी शिर्डीमध्ये एक चांगला असा उपक्रम युवा शिर्डी ग्रामस्थच्या वतीनं दरवर्षी सातत्यानं केला जातो आणि शिर्डीतले सर्व तरुण, सर्व समाजातील मुलं एकत्र येऊन हा शिर्डीच्या सर्वांगीण विकासांमध्ये एक चांगला नीव का पत्थर रवण्याचं काम या निमित्तानं करतात. युवकांमध्ये ह्या सात आठ दहा दिवसात जे जल्लोष, जी तरुणाई आणि आमच्या राजाच्या जयंतीच्या निमित्तानं हे तरुण करतात, मी शिर्डी शहर भाजपाच्या वतीनं, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीनं आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेबांच्या वतीनं मी या संघटनेला ह्या कार्यक्रम उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. ह्या संघटनेचे सर्व तरुण यांना हुरहुरून असं भरभरून असं त्यांना हुरूप राहू देत, अशीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आयोजित शिर्डी प्रीमियर लीगचा जो युवा ग्रामस्थ शिर्डीच्या वतीनं जो आयोजित भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे, ज्याची संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर राज्यात आणि राज्यात नव्हे तर देशात त्याची चर्चा सुरू आहे, असा अभूतपूर्व कार्यक्रम शिर्डी शहरात संपन्न होत आहे आणि त्याचं ऑक्शन आज हॉटेल सेंट लॉरेन्स या ठिकाणी होत आहेत. अनेक ठिकाणच्या टीम याच्यात मोठं हिरारीनं त्यात भाग घेत आहेत आणि त्याचं ऑक्शन अतिशय उत्साहात सुरू आहे. गेल्या सहा सात वर्षापासून हा उपक्रम अतिशय जोमाने सुरू आहे. यात युवा ग्रामस्थाची जी टीम आहे ती खूप मेहनत घेते, खूप कष्ट घेते आणि एक भव्य दिव्य आयोजन शिर्डी आणि परिसरातील लोकांकरता करते. मी या निमित्ताने एकच आवाहन करतो की या क्रिकेट स्पर्धेचा सर्वांनी आनंद घ्या, त्या ठिकाणी या आणि आपल्या नवीन पिढीला देखील क्रिकेटचं एक जे काही वेड किंवा वारू घातलं आहे त्याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा. त्याचप्रमाणे येत्या तेरा फेब्रुवारीला जी शिर्डी महापरिक्रमा होणार आहे तिच्या देखील आपण तिच्यात देखील सम्मिलित होऊन आपण त्याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांच्या वतीने विनंती करतो. ओम साईराम.
साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये युवा शिर्डी ग्रामस्थ छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करत असतं. खरं तर या स्पर्धेमध्ये सातत्य हेच या मुलांचं यश आहे आणि हा छत्रपती शिवरायांना खरं तर युवक क्रीडा या ठिकाणी प्रेमी बनवून त्यांना या ठिकाणी तंदुरुस्त ठेवण्याचं कार्य या माध्यमातून होत आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. शिर्डी शहरामध्ये या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून एक मोठं स्टेडियम या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि मला विश्वास आहे की या संघटनेच्या माध्यमातून होणारी ही जी स्पर्धा आहे ही भविष्यामध्ये त्या स्टेडियममध्ये होईल व त्याचा नावलौकिक हा संपूर्ण देशामध्ये होईल असा मला ठाम विश्वास आहे. मी युवा शिर्डी ग्रामस्थांच्या सर्व टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की ह्या क्रिकेट स्पर्धा ज्या आहेत ह्या अतिशय सुंदर आहेत. आपण सहपरिवार बघण्यासाठी या आणि छत्रपती शिवरायांच्या या जय जयंतीनिमित्त यांनी हा जो अभूतपूर्व सोहळा आयोजित केलेला आहे वेगवेगळ्या कार्यक्रमांचा, त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सहपरिवार या ठिकाणी सहभागी होऊयात आणि छत्रपती शिवरायांना या ठिकाणी मानाचा मुजरा देऊयात. धन्यवाद. ओम साईराम.
आज शिर्डी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे क्रिकेट शिर्डी अ, प्रीमियर लीगचं आयोजन या ठिकाणी युवा शिर्डी ग्रामस्थाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. त्याच अनुषंगाने प्लेयरचं जे ऑक्शनचा कार्यक्रम आज सेंट लॉरेन्स हॉटेल शिर्डी येथे पार पडला. अतिशय उत्साह या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त बघायला मिळाला. युवा शिर्डी ग्रामस्थ गेल्या सहा वर्षापासून या प्रीमियर लीगचं आयोजन या ठिकाणी करत असतं आणि आपण बघत असाल की I P एलसारखा जो मोठा क्रिकेटचा जो उत्सव या ठिकाणी पूर्ण देशामध्ये स बघितला जातो, तसंच आपल्या ग्रामीण भागामध्ये शिर्डीसारख्या शहरामध्ये आसपासचे ग्रामीण गावं असतील, जे शहरं असतील, इकडचे प्लेयर येऊन या ठिकाणी या प्रीमियर लीगमध्ये सहभाग घेत असतात आणि खूप चांगला प्लॅटफॉर्म या ठिकाणी युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून आपल्या शिर्डी शहरामध्ये उपलब्ध झालेला आहे. निश्चितच जे खेळाडू असतील त्यांना या अ, संघ याच्यामध्ये भाग घेऊन आपलं जी कला आहे, खेळाडू वृत्ती आहे या ठिकाणी दाखवण्याचा अ, एक संधी या ठिकाणी मिळते. मी सर्व युवा शिर्डी ग्रामस्थांचे आमचे सगळे मित्र आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं आणि आमचा यथोचित सत्कार देखील या ठिकाणी केलेला आहे. आणि या प्रीमियर लीगला इथून पुढे अ, सगळ्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहर तसेच शिर्डी नगर परिषदेच्या सर्व सदस्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि सद्गुरू साईनाथांच्या पावनभूमीत युवा शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं गेल्या सहा वर्षापासून क्रिकेटच्या माध्यमातून शिर्डी प्रीमियर लीगचं आयोजन केलं जातं. त्या स्पर्धेमध्ये संघ मालक म्हणून आम्ही बारा संघ मालक वेगवेगळ्या पद्धतीने सहभागी होत असतो. स्पर्धेच्या माध्यमातून खेळ भावनेनं सगळेजण खेळाडू, संघ मालक आणि युवा शिर्डी ग्रामस्थ एकत्र येतात. सांघिक भावनेनं, खेळाडू वृत्तीनं याच्यामध्ये एकमेकाविषयीचं प्रेम, जिव्हाळा आणि मैत्री वृद्धिंगत होते. स्पर्धा ही स्पर्धेच्या पद्ध पद्धतीने अतिशय नियमोचित पद्धतीने या ठिकाणी खेळवली जाते. या स्पर्धेसाठी आमचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आणि युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभतं. या स्पर्धेच्या माध्यमातून युवा शिर्डी ग्रामस्थांच्या माध्यमातून जे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात त्याचाच एक भाग म्हणून आम्हालाही सहभागी होता येतं. याचा संघ मालक म्हणून आम्हालाही निश्चितच आनंद आहे. या स्पर्धेला खूप सगळ्या शुभेच्छा आणि युवा शिर्डी ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार.
युवा शिर्डी ग्रामस्थ या संघटनेमार्फत जे शिर्डीमध्ये शिर्डी प्रीमियर लीग क्रिकेटची स्पर्धा गेल्या सहा वर्षापासून भरवली जाते. बारा संघ यात सहभागी होतात आणि जवळपास दोनशे जे खेळाडू आहेत ते भाग घेतात. अतिशय नियमात जी स्पर्धा पार पडते त्यामध्ये जर नगर जिल्हा असो किंवा महाराष्ट्रभर असो, तर शिर्डी प्रीमियर लीगचं हे नाव कधीही मोठं असेल का तर याचं जे आयोजन असतं ते एकदम उत्कृष्टरित्या ते पार पाडतात. नियमांचं जे काटेकोर पालन असेल किंवा जी स्पर्धा जी भरवली जाते डे नाईट स्पर्धा, गेल्या तीन ते चार वर्षापासून ही स्पर्धा डे नाईट होती, तर त्या डे नाईट स्पर्धेमध्ये जी गर्दी जमते, ते जे सामने होतात अतिशय उत्कृष्ट असे सामने होतात, रोमांचक सामने होतात. गेल्या पाच वर्षापासून मी स्वतः या स्पर्धेमध्ये सहभाग घेतो आहे, तर माझा संघ सहभागी असतो. मला या स्पर्धेचा खूप चांगला अनुभव आलेला आहे आणि एक नेहमी एक उत्कंठा असते की पुढच्या वर्षी ही स्पर्धा केव्हा असेल किंवा ही स्पर्धेचं आयोजन कधी डिक्लेअर करतील, तर त्या तोडीस तोड अशी ती स्पर्धा असते.
दरवर्षी ही स्पर्धा, याच्यात बक्षीस जे असतात ते भरघोस बक्षीस असतात. म्हणजे पहिली गाडी असती, दुसरी गाडी, यावर्षी तर चारही गाड्या ठेवल्या असं ऐकलं मी. तर स्थानिक खेळाडूंसाठी विशेष म्हणजे काय असतं की इथे स्थानिक खेळाडूंना वाव मिळण्यासाठी जास्त संधी जाते. म्हणजे बाहेरचे जे खेळाडू येतात त्यांच्या थोडीच थोड आपल्या स्थानिक खेळाडूंना संधी भेटते. म्हणजे एखादा नवोदित खेळाडू असेल ना, त्याला एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्या शिर्डी प्रीमियर लीगच्या माध्यमातून भेटतो. आणि युवा शिर्डी ग्रामस्थ जे मुलं आहेत ते सर्वजण इतकी मेहनत घेतात की स्थानिक खेळाडू कसा आपला वर आला पाहिजे, त्या हिशोबाने ते काय करतात की मॅचचे जे फॉर्मॅट आहे त्या हिशोबाने त्यांनी आपल्याला ठेवलेले आहेत. आणि दरवर्षी एक नवीन एक्साइटमेंट असते की पुढच्या वर्षी बक्षीस काय असेल किंवा काय त्या नवीन या, या स्पर्धेमध्ये केलं असेल, तर त्याची सर्वजण वाट बघत असतात.
त्यामुळे.
तर सर्वांच्या वतीने मी काय करतो, शिर्डी युवा ग्रामस्थ यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना भावी या टुर्नामेंटसाठी शुभेच्छा देतो.
आज युवा शिर्डी ग्रामस्थ माध्यमा यांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी एस पी एल म्हणजेच शिर्डी प्रीमियर लीग या शिवजयंतीच्या महोत्सवानिमित्त या ठिकाणी सहा वर्षापासून आम्ही या ही जी प्रीमियर लीग सुरू केली आणि शिवजयंती ही आता चौदावं वर्ष आमचं आहे. तर या एस पी एलमध्ये आम्हाला जे संघ मालक आहेत त्यांनी वेळोवेळी साथ देऊन आज पण आम्हाला भरघोस साथ अशी मागणी या संघ घेण्यासाठी आमच्याकडे होत आहे. त्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये ही जी स्पर्धा आहे ही अजून मोठी कशी करता येईल याच्यावर आम्ही जास्त भर देऊ. आत्ता पण येत्या अकरा फेब्रुवारीपासून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. त्यासाठी मी शिर्डीकरांना सर्वांना आणि तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील माझ्या सर्व मित्रांना विनंती करेल की त्यांनी या स्पर्धेचा खूप खूप आनंद घ्यावा आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.